आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे पैलवान महेश फुलमाळी 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत रौप्य पदकाचे मानकरी ठरले असून भारतीय कुस्ती महासंघ व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ यांच्या मान्यतेने व अहिल्यानगर जिल्हा कुस्तीगीर संघ यांच्या वतीनं अहिल्यानगर येथे 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 दरम्यान सुरू असलेल्या आमदार माननीय संग्राम भैया जगताप आयोजित 67व्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा 2025 उत्साहात संपन्न झाल्या. आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाणचा तुफानी मल्ल गुरुवर्य वस्ताद भरत नायकल सर यांचा आवडता पठ्ठा महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान महेश फुलमाळी यांनी 86 किलो वजनी गटामध्ये मॅट विभागामध्ये पुणे, सांगली, सोलापूर, संभाजीनगर, हिंगोली या जिल्ह्यांच्या राष्ट्रीय विजेत्या तगड्या मल्लांना पराभूत करून अतिशय प्रेक्षणीय अशा कुस्त्या करून उत्कृष्ट कामगिरी करून रौप्य पदक पटकावलाय. महेश यास आयोजकाकडून बक्षीस स्वरूपामध्ये हिरो होंडा स्प्लेंडर गाडी भेट देण्यात आली आहे. पैलवान महेश हे गेल्या अनेक वर्षापासून आत्मा मालिक कुस्ती केंद्र कोकमठाण येथे वस्ताद भरत नायकल सर यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीचे धडे गिरवत आहे. पैलवान महेश यास आत्मा मालिक कुस्ती केंद्राचे संचालक NIS राष्ट्रीय कुस्ती कोच पंच गुरुवर्य वस्ताद माननीय भरत नायकल सर, आंतरराष्ट्रीय कुस्ती कोच पैलवान विवेक नायकल सर, NIS कुस्ती कोच पैलवान राजू पाटील, पैलवान भूषण पाटील आणि पैलवान अक्षय डांगे यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलं आहे. परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट कोकमठाणचे माननीय अध्यक्ष श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी पैलवान महेश यांचे अभिनंदन केलेत आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर आहिरे, कोकमठाण.